नमस्कार सर्वांना. तर हा व्हिडिओ जो आहे तो दीपावलीमधला आहे. तर खूप ताईंच्या कमेंट येत होत्या की ताई दीपावलीतला व्हिडिओ का नाही टाकला. तर मी त्यांना सांगितलं व्हिडिओ बनवला पण एडिटिंग करायला जमलं नाही. पण त्या ताई म्हणत होत्या की लेट का असेना पण तू टाक व्हिडिओ, आम्हाला पाहायचं आहे. तर त्या ताईंसाठी तर मी आज एडिट केला आहे. खूप लेट झालेला आहे तरीसुद्धा बरेचसे व्हिडिओ यामध्ये मी डिलीटसुद्धा केलेले आहेत. तर जे आहे ते ते तेच एडिट मी आज केलेले आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलला जर सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. तर YouTubeच्या पेमेंटमधून मला आज खरेदी करायची होती. तर त्या दिवशी मी दीपावलीमध्ये मी खरेदी केली. तर यांच्यासाठी कपडे परत आहे बऱ्याचशा अशा काही गोष्टी घेतलेल्या आहेत, तुम्हाला ते सुद्धा मी दाखवणार आहे. तर YouTubeच्या पेमेंटमधून काय काय घेतले ते आणि कोणाकोणासाठी घेतले ते सुद्धा मी सांगणार आहे. तर खरेदी सगळी झाली होती, खरेदी केली. त्यानंतर आकाशकंदील घ्यायचा होता, ते झाडू वगैरे या गोष्टी घ्यायच्या होत्या आणि घरी आलो.
आम्ही दोघंच गेलो होतो तर बाजार वगैरे केला ते ते घेऊन आम्ही घरी आलो.
त्यानंतर ही जी साडी आहे ही नंदसाठी साडी घेतली आणि हेच पॅटर्न आहे तर तो माझ्यासाठी घेतलाय. सेम पॅटर्न आहे, फक्त कलर चेंज आहेत. आणि हे एक साडी जी आहे ही मी सासूबाईंना आणि अशीच साडीची आणखीन एक साडी होती ती आईसाठी घेतली होती. तर अशा दोन साड्या, अशा चार साड्या मी घेतल्या होत्या. तर परत हे कपडे जे आहेत यांना घेतले होते आणि मुलांना मुलांना सुद्धा घेतले होते, तर अगोदर घेतले होते. तर बाजारामध्ये गेलोत आणि आपण दुसऱ्या आणखीन काही खरेदी नाही केली असं तर होणारच नाही. तर अशा छोट्या मोठ्या गोष्टी मी मी पण घेतल्या होत्या बऱ्याचशा काही. आणि हे मंगळसूत्र पण मला आवडलं होतं त्यामुळे मी घेतलं. तर खूप छान वाटत होतं. तर त्यानंतर आम्ही दुसऱ्या दिवशी गेलो गावाकडे. तर त्या दिवशीचं पहिलं पाणी होतं, तर त्या दिवशी आम्ही गावी गावी गेलो. तर मुलं सुद्धा अगोदरच आलेले होते. तर एक आईकडे गेला होता आणि एक म्हणजे एक सासरी आणि एक माहेरी, दोन्ही एकीकडे असे गेले होते.
इथून पुढे आवाजाला थोडंसं इग्नोर करा कारण घसा बसला आहे. त्यानंतर बघा किती छान असा सूर्य उगवत आहे आणि हे जे रोप आहे नर्सरीमधून आणलेलं आहे सासऱ्यांनी, तर ते मिरच्याचं रोप आहे, ते लावून घेऊन ते शेताकडे गेले लावण्यासाठी. त्यानंतर हे काढत आहेत हादग्याची फुलं. आमच्या इकडे तर हादग्याची फुलं म्हणतात. तर याची भाजी बनवायची होती, तर तुम्ही पण भाजी बनवतात का याची? तर याची भाजी खूप छान होते. आमच्याकडे हादगा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर हे शेतामधले पोते आलेले होते, त्यावरतीच हा बसत होता, उठत होता. त्यानंतर हे भाजी आहे ना, तर याला नीट करायचे. तर याचे फुलं मी कशा पद्धतीत काढले, तर आपल्याला पाकळ्या पाकळ्या ज्या आहेत त्या त्या घ्यायच्यात. त्यानंतर मी भाजी नीट वगैरे करून घेतले आणि आजचा दिवस होता तो दीपावलीमधला तो दुसरा दिवस होता, म्हणजेच की नरक चतुर्थी झाली होती आणि हा दिवस होता तो लक्ष्मीपूजनचा दिवस होता. त्यानंतर बघा लक्ष्मीपूजन दिवशी दुकान आहे, त्यामुळे दुकानामध्ये गिराईक आलं होतं. तो गिराईक आलं होतं तोही पैसे घेऊन आला नव्हता आणि तो म्हणत होता की मी तुमच्या भावकीतलाच आहे, मी घरातलाच आहे आणि मला द्या. तर त्याला तो घेतल्याशिवाय काही तो गेला नाही. तो शेवटी घेतला आणि गेल्यानंतरच गेला. आणि त्यानंतर छोट दुसरे पण गिराईक आलं तर तेही तो केला, कारण मुलं गेल्यानंतर कोणाला मग काम पडत नाही दुकानातलं, हेच करतात. त्यानंतर अशा प्रकारे मी भाजी नीट करत होते आणि हे जे आहे खवा आहे आणि हे दूध खराब झालं होतं आणि यालाच कणी एकदम घोटून घोटून त्याचा खवा तयार झाला. हे मीच पहिल्यांदाच पाहिला होता आणि खरंच खूप टेस्टी झाला होता, काही सुद्धा फरक नव्हता. तर हे दूध खराब झालं होतं त्यापासून खवा तयार केलेला आहे सासूबाईंनी, तर खूप छान खवा तयार झाला होता.
किती किलो झाला असेल रे? हे पाव किलो असेल का? ते पण छान झालं.
आणि याचे मी गुलाबजामुन करणार होते पण ते जमलं नाही, म्हणलं की ते करंजा बनवल्या आणि ते सुद्धा खूप छान झाल्या होत्या. खव्याच्या करंजा खूप भारी लागत होत्या.
हे आहे ते
त्यानंतर ह्याचा चालला होता नाश्ता करायचा सकाळी सकाळी आणि हे चिवडा गुलाबजामुन वगैरे आईने त्याच्या आतून दिलेले गुलाबजामुन होते ते तो खात होता.
चिवडा जाम.
त्यानंतर ना
हे असून पण दुकानातलं खायचं का?
स्वयंपाक वगैरे दुपारून बनवायचं होतं आणि सगळ्यांनी नाश्ता वगैरे ह्याच ह्याच केला आणि नंतर दुपारून
दुकानातलं जास्त आवडते म्हणून का बरं हे नाही का? का
आणि मुलांना कितीही घरात असलं तरी तो ते दुकानामधलंच कुरकुरे वगैरे खात होता. आता इथे बघा त्याचा चेहरा किती पडलेला आहे, किती सॅड आहे. तर येऊन माझ्यापाशी शांत येऊन झोपला होता मांडीवरती येऊन. तर मी म्हणलं त्याला काय झालंय, तर त्याच्या पप्पा सांगितले की कटिंग जास्त कट केली म्हणून तसा नाराज होता, रडत होता. अशी भाजी झाली होती तर खूप छान लागते, खूप टेस्टी लागते. तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा आणि कोणी कोणी खाल्ले ते सुद्धा त्यांनी सुद्धा कमेंट करा. त्यानंतर दुपारचा टायमिंग होता आणि सर्वांना जेवायला वाढून घेतले आणि हे पण औषाला गेले होते. त्यानंतर येताना एक दरवाजासाठी कोणी हार आणला, तर त्या दिवशी
कमी पडाले.
आपलं लक्ष्मीपूजन होतं तर त्या दिवशी हार वगैरे लावला, कारण घर नवीनच आहे, आणखी घराचं काम बरंचसं बाकी आहे. त्यानंतर हे आहे आमची फॅमिली आहे. तर बाहेर म्हणजे पुण्याला राहतात ते, ह्या निमित्तानंच त्यांना येण्यात येतं. धीर चुलत धीर चुलत ननंदबाई ते ह्या सगळ्या होत्या. तर या निमित्तानं सगळ्यांची भेट होती. या आहेत चुलत ननंदबाई आहेत, पुण्याला राहतात. तर एक दिवसासाठीच आल्या होत्या, थोड्या वेळासाठीच त्या.
हरी नारायण
नंतर भेटून हे ते गेल्या आणि त्यानंतर आम्ही केलं लक्ष्मीपूजन दुकानामध्ये.
विलोचन नारायण दासा लक्ष्मी रमण गोविंदा.
दुकानाची गिरणीची पूजा वगैरे केली होती सकाळी. त्यानंतर रात्री लक्ष्मीपूजन दुकानामध्ये केलं. तर याचं चाललंय फटाकडे वाजवायचं काम. एकटाच होता आणि एकटा त्याला कोणी काही म्हणतही नव्हतं. त्याला म्हणजे जेवढं वाजू वाटेल तेवढं वाजवत होतं आणि दुकानातलं घ्यायचं आणि फटाकडे वगैरे काय वाजवायचे ते वाजवणं ह्याचं एकट्याचं काम होतं. तर व्हिडिओ खूप लेट येत आहे, त्याचंही कारण तसं आहे, कारण तब्येत बरी नाही आणि व्हिडिओ शूट केला पण एडिट करून आवाज देणं जमलंच नाही.
स्वप्नील कुठे आहे? ये इकडं.
आता सुद्धा बघा माझा आवाज तुम्हाला चेंज येत असेल, कारण थंडीचे दिवसाची इकडे खूप थंडी वाजत आहे आणि त्यामुळे ना घरामध्ये एकाचं झालं ना एकाला काहीतरी सर्दी खोकला आहेच आणि कमी हो कमी व्हायचं नावच घेत नाही.
नमस्कार. नमस्कार. राम राम. तर आज काय पाहायचंय?
त्यामुळे म्हटलं जसं जमेल तसं आज कसंही टाकायचं म्हणून व्हिडिओ आज टाकून टाकायचा प्रयत्न केलेला आहे.
हम्म? घराचं होम टूर. हा, कोण करणार आहे? मी. तू करणार आहेस? हो. हो का? मेन दरवाजापासून चला तर मग. हे आहे मेन दरवाजा, हे काल आणलं होतं. हा आहे हॉल. हा हा टीव्ही जुना मॉडेलचा.
चार पाच वेळेस मी होम टूरचा व्हिडिओ शूट केला होता खरं तर बरं का, पण ना जमलंच नाही. असंच होतं प्रत्येक वेळेस तसंच होतं की एडिट कर म्हणजे शूट करते पण एडिट करायला आणि आवाज द्यायला जमतच नाही. तर खूप छान असं लुक येतो. तर म्हणजे काय रोडच्या कडेलाच एकदम घर बांधलेलं आहे आणि शेती पाठीमागं आमची शेती आहे, त्यामुळे ना गार्डन वगैरे बऱ्यापैकी आहे, म्हणजे खूप छान आहे. फ्रूट्स वगैरे बरेचसे फ्रूट्स वगैरे आहेत. तुम्ही अगोदरची व्हिडिओ पाहिला असाल तर. नंतर जर नंतर पण एक मी होम टूर आणि साईडला साईडचे सगळे फ्रूट्स दाखवणार आहे तुम्हाला. तर हे तुम्हाला हे जे आहे खा सकाळी म्हणजे काल उलटलं होतं सगळं, त्यानंतर पावसाचा आकार दिसला म्हणून नंतर बांधून ठेवले, उभा करून ठेवले. बाहेरचं उगं थोडंफार असं दाखवलं आणि त्यानंतर काही शूट करायला जमलं नाही. आणि आजचा दिवस होता तर भाऊबीज होती आज. तर पाडवा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी भाऊबीज दिवशी मी माहेरी निघाले होते. तर माहेरी म्हणजे तिकडून सिस्टर वगैरे येणार होत्या. तर त्यानंतर आम्ही औशामध्ये बाजार आहे आणि तिथे बाजार करून त्यानंतर मग घरी जायचे, कारण प्रत्येक वेळेस असंच होतं, परत परत येणं होत नाही. कारण मी एकच दिवस राहणार होते, दुसरा म्हणजे जायचा एक दिवस आणि दुसरा दिवसाचा एक दिवस. त्यानंतर मी लगेच रिटर्न वापस येणार होते. नंतर लगेच दुसऱ्या दिवशी कधी येणार म्हणून म्हटलं की बाजार करूनच जाऊया. त्यानंतर बाजार वगैरे केला आणि त्यानंतर हे भाऊजी आहेत, तर भाऊजी लातूरहून आले होते. त्यानंतर आम्हाला घरी सोडले आणि त्यानंतर ते नंतर त्यांच्या गावी घेऊन जाणार होते.
त्यानंतर आम्ही गेलो घरी, तर माहेरी. तर चला आता माहेरचं घर दाखवते. त्यानंतर गेल्या गेल्या मुलं लगेच कपडे काढून घालून बघितले, सगळे कपडे काढून ते चौघांनी घालून पाहिले. आणि त्यानंतर सकाळी लवकर उठून ना म्हणजे मन मंदिर आहे तर तिथे जायचं होतं, तर तिथं अभिषेक होता. तर पप्पा वारकरी आहेत, भजन करतात ते. तर तर या म्हणजे माझ्या मोठ्या मुलाच्या हाताने ते गेल्या वर्षी पण अभिषेक केले होते आणि या वर्षी पण अभिषेक केली. हा कार्तिक महिना होता आणि ते अभिषेक करणं खूप म्हणजे खूप चांगलं मानलं जातं वगैरे. आणि चहा नाश्ता वगैरे पण नाही सॉरी, तर नाश्त्यासाठी पोहे बनवले होते आणि सोनपापडी पोहे हे सगळ्या म्हणजे वारकरी माणसांना म्हणजे भजनकरी माणसांना दिलं होतं. त्यानंतर सकाळी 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 बघा किती छान सूर्य तिकडून येत होता त्यामुळे. आणि ही ही वरती तोंड धुवायला आली आहे, म्हणजे ब्रश करून वरती आली ब्रश करून तोंड धुण्यासाठी. तर खाली धुवत नाही, तर वर येऊन <laughs> वर येऊन गच्चीवर येऊन मग ते तोंड धुते. तर ते पाहण्यासाठी हे वरी काय करते म्हणून मी आले होते.
पाणी
तर हे बघा काय करते इथं. तर त्यानंतर खूप छान असं वातावरण वाटलं म्हणून मी थोडंसं शूट केलं. खूप भारी वाटत होतं, सूर्य येत होता आणि आपण लहानपणापासून राहिलेलं असतं, त्यामुळे एक आता असं म्हणजे सतत जाणं होत नाही, मला तर बिलकुल पण होत नाही.
त्या फोटो दाखवायचे सारखं सारखं
वर्षातून एक दोन वेळेसच असं जाण्यात येतं. आणि त्यानंतर दुपारच्या टायमिंगला म्हणजे चार पाच वाजता मला मैत्रिणीकडे जायचं होतं आणि त्यासाठी मी तयार झाले होते. तर ही पण सिस्टर जी आहे तर हिला शूट करायचं होतं, फोटोशूट करायचं, त्यामुळे ती साऊथ इंडियन लुक तयार झाली होती. आणि मी दुसऱ्या दिवशी सकाळी लगेच इकडे लातूरला आले. त्यानंतर हा जो व्हिडिओ आहे डायरेक्ट तुळशी विवाहाचा आहे. तर एकाच व्हिडिओमध्ये मी अख्खी दिवाळीचा व्हिडिओ ॲड केला आहे, कारण छोटा छोटा व्हिडिओ करून टाकण्यापेक्षा एकच व्हिडिओ बनवावा म्हणून एकच व्हिडिओ असा बनवला आहे. हा आहे तुळशी विवाहामधला व्हिडिओ. तर तुळशी विवाह विवाह आहे त्याची माझी तयारी चालू आहे. तर मी तुळस कशी सजवते, तुम्ही कशी सजवता तेही सांगा. बघा तुम्ही आता मी कशी करते, प्रत्येक वर्षी अशा पद्धतीमध्येच बनवते तुळस. तर तर याच चालू आहे तिथे लाइटिंग लावायचं काम. तर आता तुम्ही पाहू शकता, तर माझी सजावट झालेली आहे आणि तयार झालेली आहे तुळशी माता. तर कशी दिसते कमेंटमध्ये नक्की सांगा प्लीज. आणि याला खूप म्हणजे मेहनत तर लागतेच, पण मला या गोष्टी करण्याची खूप आवड आहे.
आहे त्याची
तर अगोदर गेल्या वर्षी पण मी या पद्धतीमध्ये बनवले होते, अगोदरही असंच बनवते, नाही असं नाही.
गेलं मध्ये.
पण यामध्ये एक यावर्षी एक एक गोष्ट यामध्ये मेन राहिली की गंगावन सोडायची, म्हणजे केस सोडायचे राहून गेले, कारण व्हिडिओ करण्याच्या नादामध्ये मला असं वाटतं की राहून गेलं, ते लक्षातच आलंच नाही, त्यामुळे राहून गेलं. ठीक आहे, पण तरी पण खूप सुंदर असं दिसत आहे. त्यानंतर सिस्टरचा फोन आला होता व्हिडिओ कॉल, तिला दाखवायचं होतं, तर म्हणजे कसा म्हणजे डेकोरेट केलंय ते तिला पाहायचं होतं.
आता त्यांनी आल्यावर. हम्म.
त्यानंतर तिला मी थोडीशी गप्पा मारल्या आणि त्यानंतर तिला व्हिडिओ कॉलवरती आईने वगैरे आई ते आईने ते पाहायचं होतं, मग तेही सगळ्यांनी पाहिले.
बर बर.
तर पाहू शकता तुम्ही किती सुंदर दिसत आहे ना. तर कसं होतं, दुसऱ्या दिवशी काढायचं नंतर नको नको वाटतं, पण पर्याय नाही.
काय म्हणाले रे?
Sorry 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 guys, sorry.
दाखव आता.
डोकं खराब झालंय.
नाही, आईलाही दाखवते. छान का? <laughs> दिसाले का आई? दिसाले का करण्या?
गेलं ग कराडे बाई,
<laughs>
तुळस लय भारी केलीस द्या तू.
अरे, इतकी छान बनवली तुळस, खूप सुंदर. चांगलंच केलं.
या ठिकाणी जागा खूप कमी आहे, तर इथून वरती जाण्यासाठी पायऱ्या आहेत, त्यामुळे थोडीशी परेशानी होते, पण ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. तर पूजा वगैरे केली, त्यानंतर तुळशीचं लग्न वगैरे लावायचं, त्यानंतर मग आमच्याकडे फटाकडे वगैरे मुलं वाजवतात तुळशीचं लग्न झाल्यानंतर. तर गावाकडे सुद्धा आई करतात आणि मी सुद्धा इथं करते, कारण नाही जर केलं तर खूप असं तेवढं असं व्यवस्थित छान पण नाही वाटत आणि करणं गरजेचं आहे. तर मी प-, बऱ्याचशा गोष्टी मी इथं करते, कारण त्यांनी सुद्धा तिथं करतात आणि मी पण करते, कारण त्यामुळे घराला कसं घर पण आल्यासारखं असं वाटत नाही. त्यामुळे ना मी सगळ्या गोष्टी इथं करते. त्यानंतर जे काही आहे म्हणजे चिंच, आवळा वगैरे जे काही जे होतं पूजेचं सामान अगोदरच आणलं होतं. त्यानंतर मग छान अशी पूजा वगैरे केली, मंगळाष्टिका लावल्या होत्या टी व्हीवरती. त्यानंतर मग लग्न वगैरे लावलं,
My God,
तर खूप छान वाटत होतं. आणि त्यानंतर ह्यांचं चालू होतं इथं फटाकडे वाजवणं.
my God.
बसते कशाला लावायचं?
तर यांचा आताही फोन चालूच आहे. तर फोटोशूट करायचं होतं, व्हिडिओ काढायचे होते, पण परंतु त्यांचा फोन काही संपलाच नाही, काही म्हणजे फोटोही झाले नाहीत. आणि खूप काही विचार केला होता, पण त्यांचा फोन आहे की सतत फोन चालू असतो, त्यामुळे जमलंच नाही. तर असू देत, आता उशीर पण खूप झाला होता. परत पुन्हा एकदा मी आले तुळशी माताकडे व्हिडिओ घेण्यासाठी, कारण नजरच हटत नव्हती, इतकं सुंदर अशी दिसत होती. त्यानंतर माझ्या आवाजाला थोडंसं इग्नोर करा, आणि कारण घसा बसलेला आहे आणि तब्येत बरोबर नाही तर.
इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल सगळ्यांचे मनपूर्वक आभार आणि धन्यवाद. Thank you आणि बाय.